नमस्कार, तुमचे या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत चुकलेलं गणित. लेखिका आहेत भारती कुलकर्णी आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. बोला, करताय माझ्या बहिणीशी लग्न? अहो, तुमच्या बहिणीपेक्षा ती दिसायला दसपटीने सुंदर आहे, पण शिक्षणात जरा मागास आहे एवढंच. तुमच्या सहवासात ती हुशार होऊन जाईल. तिचं लग्न झाल्याशिवाय मी लग्नच करणार नाही, हा माझा निश्चय आहे. पूनमच्या धाकट्या बहिणीच्या सांगण्यावरून तिने सुचवलेल्या डॉक्टर मानेंकडे स्थळाच्या संदर्भात चौकशी करायला गेलेल्या सदाच्या कानावर ते तप्त उद्गार पडताच विश्व गरागर उलटे फिरू लागल्याचा भास त्याला झाला. म्हणजे पूनमवर प्रेम करताना ह्या डॉक्टरचा हा डाव होता तर. एकही शब्द न बोलता सदा चुपचापपणे बाहेर पडला. कसेही झाले तरी पूनम त्याची धाकटी बहीण होती. वडिलांच्या नंतर त्याने तिला स्वतःच्या मुलीप्रमाणे जपलं होतं. तिची तुलना त्या डॉक्टरकडे स्वतःच्या त्या सौंदर्यपुतळी बहिणीशी केलेली त्याला अजिबात आवडली नव्हती. कुठे तडफदार कर्तृत्वाने व गोड स्वभावाने सर्वांना हवीहवीशी वाटणारी पूनम, तर कुठे ती गर्विष्ठ रूपमती. तरी बरं, शिक्षणात बारावीच्या पुढे गाडी जायलाच तयार नव्हती तिची. विचारांच्या तंद्रीत सदा घरी केव्हा पोहोचला हे त्याला कळलेच नाही. त्याचा चेहरा पाहताच आई काय उमजायचं ते उमजून गप्प बसली. पण प्रेमाने अधीर झालेल्या पूनमच्या ते लक्षात आले नाही. अरे दादा, केव्हा आलास तू? काय म्हणतायत डॉक्टर साहेब? असे म्हणत ती दादाजवळ येऊन बसली. आपल्या अल्लाड व निष्पाप बहिणीची सदाला खरोखरच कीव आली होती. ही फसवली गेलीये, पण हे सांगायचे तरी कसे आणि कोणत्या तोंडाने? पण तरीही मनाला आवर घालून त्याने डॉक्टरांच्या घरी घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यांनी पूनमची त्या नटेमोगरीशी केलेली तुलना सांगतानाच तर तो संतापाने फुलला होता. अरे हो दादा, तू एवढा समजूतदार आहेस ना, मग चिडतोस का एवढा? अरे उलट मग तर एका दगडात दोन पक्षी. सुंदर गोरीपान वहिनी मला मिळेल आणि तुला इतका शिकलेला हुशार मेहुणा. पूनम अगदी सहजपणे जणू समजावून सांगत होती. आणि खरंच ती सुंदर आहे की माझ्यापेक्षा. तू का एवढा चिडलास? म्हणजे तुला हे सगळं माहिती होतं? त्या डॉक्टरने तुझ्याशी प्रेमाचं नाटक केलं आहे बहिणीच्या लग्नासाठी. आता सदाचा राग अनावर झाला होता. नसेल माझी बहीण सुंदर, पण मग तू का प्रेमात पाडलंस तिच्या? आणि स्वतःच्या लग्नाचा विचार करताना मला का ओढताय आत?
चिडलेल्या सदाचा सात्विक संताप पूनमच्याही लक्षात आला नाही. डॉक्टरांच्या प्रेमाच्या पुरात तिची सारासार विचारशक्ती जणू वाहून गेली होती. आईचेही वेगळेच तुणतुणे सुरू झाले होते. एवढी श्रीमंताची, थोऱ्यामोठ्यांची सोयरीक जुळेल असं स्वप्नही पाहिलं नव्हतं आपण. आता स्वतःच्या पायाने लक्ष्मी घरी येतेय तर काय लाथाडणार आहेस की काय तू? अरे तिला शिकवलं तर करीलच ना ती काहीतरी नोकरी. धाकटा भाऊ विशू तर अभिनंदन करत म्हणाला. ओ you R great दादा, कॉंग्रॅच्युलेशन्स. आपण तर खूश आहोत बुवा पूनमताई तुझ्या डोकेबाजपणावर. आणि सर्वांच्या अट्टहासात त्याचा विरोध लुळापांगळा ठरला. स्वतःलाच त्रास करून घेत सदा आतल्या आत धुमसत होता. बरं हट्टीपणा करावं तर पूनमच्या जन्माचे नुकसान. तिच्यासाठी दुसरीकडे स्थळ पाहू म्हटले तर त्या प्रेमप्रकरणाचा प्रचार सगळीकडे झालेला आणि डॉक्टरांनी तर मुद्दाम केला होता. विरोध करावा की न करावा हे कळण्याच्या आतच आणि शेवटी स्वतःचे हित पाहतो तो स्वार्थी आणि दुसऱ्यांचे हित पाहतो तो देवमाणूस. आईच्या या वाक्याने सदाचा अवसानघात केला. विरोधाचे बंड पुकारण्याआधीच शुभमंगलाची वाद्ये वाजू लागली. मनातील नकार घंटेचा गळा घोटून सदाच्या लग्नाचा बँड वाजू लागला. सगळेजण खूप आनंदात होते. पण सदा सोडून. त्याच्या मनात तर ज्वालामुखीचा डोंब उसळत होता. लग्नानंतर दोन्हीकडे सत्यनारायण, रिसेप्शन वगैरे कार्यक्रम आटोपले. पूनमकडे गेल्यावर सदा बहिणीसाठी पडेल ते काम उचलत होता. पण डॉक्टर मात्र सदाकडे आल्यावर ऐटीत बसत होते. त्याची बहीण जया फक्त त्याच्याच पुढे पुढे करण्यात धन्यता मानत होती. सासरच्या घरातले जणू तिचे कोणी नव्हतेच. तिला ना सदाबद्दल प्रेम होते ना सदाच्या घरच्यांबद्दल आस्था. उपकार केल्याप्रमाणे डॉक्टर सदाची अस्मिता दडपून मोठेपणाचा आव आणत होते. आणि जया आपण किती सुंदर दिसतोय यातच तो काय तो वावरत होती. स्वतःबरोबर डॉक्टरांनी जया व सदाचंही टूरचं तिकीट बुक केलं होतं. सदाकडे ते देताना टोमणाही मारला त्यांनी. स्वतःच्या खर्चाने तर शक्य नाही, पण आमच्या खर्चाने मजा करूया, काश्मीरला जाऊन टवटवीत होऊन येऊया. लग्नापासून सदाचा चेहरा दुर्मुखलेला असल्याची जाणीव नकळत त्यांनी करून दिली होती. तिकिटे वाया गेली पण सदाला काश्मीरला जावेसे वाटलेच नाही. इतका स्वाभिमानशून्य तो कधीच होऊ शकत नव्हता. गरिबीत पण स्वाभिमानाने जगणाऱ्या साध्याभोळ्या सदाला हा अनुभव आत्तापर्यंत कधीही नव्हता.
इतके तटकन तोडून आजवर त्याला कोणीही बोलले नव्हते. लग्न झाल्यापासून सदाच्या मित्रांचे वागणेही बदलले होते. इतक्या मत्सरी वृत्तीने त्याच्याकडे मित्रांनी कधीही पाहिले नव्हते. पण सुंदर बायको मिळाल्याबरोबर मित्रांचा मत्सर जागृत झाला होता. जया तर तशी खरंच खूप सुंदर होती. पण सदाने स्वप्नातही रंगवलेली पत्नीची प्रतिमा फारच वेगळी होती. शेलाट्या बांध्याची, काळीसावळीच पण बुद्धीने तेज डोळ्यात असणारी, त्याच्या बरोबरीने नोकरी करून घराला सावरणारी, परस्परांना अनुरूप अशी सहचारी, गृहसचिव त्याला हवी होती. पण मनोराज्य सहस्त्र तुकड्यांनी विदीर्ण झाले होते. साध्याभोळ्या सदाची एक साधीशी इच्छाही पूर्ण होऊ शकली नव्हती. ज्याच्यासाठी तो निस्वार्थपणे कष्ट करत होता, त्याच त्याच्याच माणसांनी स्वतःच्या स्वार्थासाठी त्याच्या सुखस्वप्नांचा चुराडा केला होता. पूनमने स्वतःची प्रेमकथा सफल करण्यासाठी, स्वतःच्या जीवनाचे गणित सोडवण्यासाठी भावाकडून हातचा घेतला अन त्यामुळे तिच्या भावाच्या, सदाच्या आयुष्याचे गणितच चुकले. पण पूनमला त्याची जाणीवही नव्हती. ती सासरी स्वतःच्या सुखस्वप्नांमध्ये गुंग होती. सुनेबरोबर तिच्या माहेरच्यांनी बऱ्याच भेटवस्तू पाठवल्या व सगळ्या भाऊबंदकीत आपलीच सून सर्वात सुंदर या खुशीत आई जयाचे कौतुक करत होती. पण घुसमट सुरू होती ती फक्त सदाची. सदाची बहीण आपल्या घरी अगदी आनंदात होती. पण सदाची चिडचिड वाढत होती. जया समोर दिसताच त्याला राग अनावर होत होता. एकदाही तिच्याशी चांगले बोलणे त्याला जमत नव्हते. तिच्याकडे पाहताना डॉक्टरांचा चेहरा डोळ्यासमोर येई आणि सुसंवाद साधणे कठीण होऊन जाई. काय करावे त्याला नक्की कळत नव्हते आणि जयाच्या डोळ्यातील अपेक्षांचे सागर पाहून त्याचे समाधान कसे करावे हे सदाच्या लक्षात येत नव्हते. जे घडेल त्यात जयाची चूक नव्हती, त्यामुळे आपण तिच्यावर अन्याय करतोय अशी बोचणी सदाला लागली होती. पण आपल्या स्वप्नात व आपल्याला अपेक्षित मुलगीही नव्हे याचा त्रास सदाला होत होता. काय करावे, कसे वागावे हे त्याला उमजत नव्हते. अचानक एके दिवशी वर्गात गणित शिकवताना सदाने गणिताचा ताळा कसा करावा, चुकलेले गणित कोठे चुकले हे शोधण्यासाठी उत्तरापासून उलट दिशेने कसे जावे हे मुलांना शिकवले अन वीज चमकावी त्याप्रमाणे डोक्यात प्रकाश पडला. जया नसेल आपल्या अपेक्षेत बसणारी, पण तिचा तसा प्रयत्न करण्याची संधी तिला द्यायला हरकत काय आहे? आपण घरातल्या सगळ्यांच्याच मनासारखं वागत आलोय, मग आता आपल्या मनासारखं घरातल्यांना वागायला सांगायला हवे. जयाला पुढे शिकण्याची संधी द्यायला हवी. तिच्या वागण्यात, बोलण्यात व स्वभावात शिक्षणाने फरक पडेल कदाचित आणि आपली अपेक्षा पूर्ण होऊ शकेल. मार्ग सापडला या आनंदात सदा घरी आला. तो आज रात्री जयाशी या विषयावर बोलायचेच असे ठरवून.
जया, आपला संसार यशस्वी व्हावा असे तुला वाटत असेल तर तू पुढे शिकायला हवंस. पण मला तर शिक्षणात रस वाटत नाही. गणित वगैरे मला जमत नाही. ठीक आहे, गणित नाही आवडत तुला, पण तुझ्या आवडत्या विषयात तू ज्ञान वाढवू शकतेस. त्यामुळे तुझा आत्मविश्वास वाढेल. माणसाला केवळ सौंदर्य नव्हे तर ज्ञानातून मिळणारे यश व आत्मविश्वास आवश्यक असतो. तो तू मिळवावास असे मला वाटते. पण संसारात पडल्यावर घरातील कामे, घरच्यांच्या अपेक्षा पूर्ण करून मला शिकणे जमेल? का नाही जमणार? प्रयत्न केले तर सर्व काही होऊ शकते. तुझी इच्छा असेल तर मी आईशी बोलतो. दोघे मिळून प्रयत्न करू. मी मदत करीनच तुला अभ्यासात. जया एकदम खुश झाली. आजपर्यंत एकदाही मनमोकळेपणाने न बोलणारा आपला नवरा या निमित्ताने का होईना आपल्याशी बोलतोय याचा तिला मनस्वी आनंद झाला. आणि मग सुरू झाले जयाचे शिक्षण. जयाने आपल्या आवडीचा संगीत विषय घेऊन ग्रॅज्युएशन पूर्ण करण्याचे ठरवले. सदा आणि सासूबाईंचा तिला पूर्ण पाठिंबा मिळाला. माहेरी तिच्या या संगीताच्या आवडीला कोणीही खत पाणी घातले नव्हते. उलट गाणे शिकणे म्हणजे भिकार लक्षण असे म्हणून तिच्या आवडीची हेटाळणी केली जाई. आता मात्र मिळालेल्या प्रोत्साहनाने तिला उत्साह वाढला होता आणि भराभर प्रगती करू लागली होती ती. बघता बघता जयाचे शिक्षण पूर्ण झाले. आता तिच्या स्वभावातही खूपच बदल झाला होता. घरच्यांनी केलेल्या मदतीची कृतज्ञता मनात होती. चार चौघींमध्ये कसे वागावे हे तिच्या लक्षात येऊ लागले होते. माहेरची श्रीमंती व स्वतःचे सौंदर्य याचा गर्व हळूवार गळून पडला होता आणि सौंदर्याला आत्मविश्वासाची जोड मिळाली होती. लवकरच सदाच्या शाळेत संगीत शिक्षिका म्हणून जयाची नेमणूक झाली. संसार वेलीवर दोन नाजूक फुलेही उमलली होती आणि नको नकोसा वाटणारा संसार पाश आता सदाला मनापासून आवडायला लागला होता. गणित चुकले होते खरे, ताळा करताना चूक सापडली आणि गणित मनासारखे सुटले. आपल्या बहिणीची प्रगती आणि तिचा संसार पाहून डॉक्टर व त्यांचे आई-वडील यांना खूप आनंद झाला. सदाच्या साध्याभोळ्या स्वभावाने व प्रामाणिक प्रयत्नाने आपल्या बहिणीला मिळालेले यश पाहून डॉक्टर प्रभावित झाले व त्यांनी मैत्रीचा हात पुढे केला. मोठ्या मनाने सदाने मागील गोष्टी विसरून त्यांचा मैत्रीचा स्वीकार केला. दोन्ही कुटुंब सुखासमाधानाने नाती जपत परस्परांना सन्मान देऊ लागली. चुकलेले गणित बरोबर करण्यात व अचूक सोडवण्यात सदा यशस्वी झाला होता. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे माझा उत्साह आणखीन द्विगुणित होतो. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.